नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्राचे जाणते राजे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे अध्यक्ष, देशाचे माजी संरक्षण मंत्री, माजी कृषी मंत्री, गेल्या पन्नास पंचावन्न वर्षापासून महाराष्ट्र पिंजून काढणारे आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात नेटवर्क असणारे, तसेच सत्ता कुणाचीही असो त्याला आपल्यासमोर झुकायला भाग पाडणारे धुरंधर राजकारणी Sharad Pawar यांच्यावर मात्र अकेला देवेंद्र या एका व्यक्तीनं अशी वेळ आणली आहे की रात्रीच्या अंधारात पवारांना आपल्या लेकीला घेऊन देवेंद्राच्या दारी उभा राहावं लागलंय. ही खरी गोष्ट आहे. दोन दिवसापूर्वीच म्हणजे ज्या दिवशी बारामतीमध्ये महारोजगार मेळाव्याचं आयोजन केलं होतं आणि त्या ठिकाणी येणाऱ्या मान्यवरांना म्हणजे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळातील सहकारी यांना शरदरावांनी गोविंद बागेत स्नेहभोजनाचं निमंत्रण दिलं होतं आणि या सगळ्या दिग्गजांनी हे जेवणाचं आवतन नम्रपणे नाकारत पवारांचा जो काही डाव होता तो उधळून लावला होता. त्या पवारांनी आमचं जेवण तुम्ही नाही जेवलात म्हणून आम्ही काही तुमच्यावर नाराज झालेलो नाही, आम्ही तुमच्या घरी बिनबुलाए मेहमान म्हणून येणार हे सांगत थेट देव देवेंद्र फडणवीस यांच्या सागर बंगल्यावर धडक मारली. हा सगळा जो घटनाक्रम आहे तो खूप इंटरेस्टिंग आहे. रात्री अंधार झाल्यानंतर उशिरा, म्हणजे मुंबई तशी कधीच शांत नसते, मुंबई कधी शांतपणे झोपलेली आहे असंही नसतं. मुंबईचे रस्ते चोवीस तास वाहत असतात. नाईट लाईफ मुंबईचं तर सगळ्यात आवडीचं अशी वेळ आहे. पण तरी देखील काही जो मंत्र्यांच्या बंगल्याचा जो काही भाग आहे तो एका ठराविक कालावधीनंतर शांत होतो. पण निवडणुकांच्या काळात, निवडणूक पूर्व हंगामामध्ये हा भाग देखील पहाटपर्यंत जागा असतो. या भागामध्ये गाड्यांचा, नेत्यांचा, पदाधिकाऱ्यांचा राबता असतो. याचा अनुभव सागर बंगल्याच्या आसपास असलेल्या लोकांनी अनेक वेळा घेतलाय.
तो दोन दिवसापूर्वी देखील पुन्हा एकदा या लोकांनी घेतला. या भागातील ट्रॅफिक कंट्रोल करणारे जे कोणी पोलीस अधिकारी असतील त्यांनी एकमेकाला दिलेल्या सूचना असतील किंवा हळूहळू सागर बंगल्यावरील कमी झालेला पोलीस बंदोबस्त असेल, या सगळ्यावरून एक तर नक्की होतं की या ठिकाणी कुणीतरी व्ही व्ही I P येणार आहे आणि तो अंधाराचा फायदा घेऊन येणार आहे. झालं देखील तसंच. दुपारी जेवणाचं निमंत्रण नाकारलेल्या देवेंद्र फडणवीस यांच्या बंगल्यावर स्वतः शरद पवार हे आपली कन्या सुप्रिया सुळे, संसदरत्न बरं का, चार पाच वेळा संसदरत्न आहेत सुसुताई, तर त्यांना घेऊन सागर बंगल्यावर जाऊन धडकले. आता तिथं गेल्यानंतर साहजिकच हवा पाण्याच्या गप्पा तर झालेल्या नसतील. बराच काळ ही बैठक झाली. म्हणजे ज्या सुप्रिया सुळे असं हसत हसत म्हणायच्या की अकेला देवेंद्र क्या क्या करेगा, जेव्हा त्यांनी उद्धव ठाकरेंना देवेंद्र फडणवीसांपासून दूर केलं आणि आपल्यासोबत घेत मुख्यमंत्रीपदाच्या खुर्चीवर बसवलं, त्यावेळेसचं जे सुप्रिया सुळेंच्या चेहऱ्यावरचं हास्य होतं ना, ते फार छद्मी होतं, ते समजणाऱ्यालाच समजलं. पण म्हणून देवेंद्र फडणवीसांनी त्यांच्यावर राग धरला किंवा ईर्ष्या ठेवली अशातला काही भाग नाही. त्यांनी तोच किस्सा दोन अडीच वर्षानंतर पुन्हा उद्धव ठाकरेंच्या बाबतीत घडवला आणि एकनाथ शिंदेंना घेऊन बाहेर पडले आणि थेट सरकार स्थापन केलं. पण देवेंद्र फडणवीस यांच्यावर पवार कुटुंबाचा नेमका काय राग आहे हे काही अजून कळू शकलेलं नाही. कुठलीही सभा संमेलन काहीही असो, कुठल्याही भागात महाराष्ट्राच्या कोनाकोपऱ्यात पवार स्वतः जावोत किंवा सुप्रिया सुळे जावोत, त्यांच्या तोंडी देवेंद्र फडणवीस यांचं नाव असतं आणि देवेंद्र फडणवीसांवर टीका करण्याची एकही संधी ते सोडत नाहीत. पण याच देवेंद्र फडणवीसांकडं रात्रीच्या अंधारात हे दोघं बापलेक गेले होते, ही अगदी पक्की खबर आहे. याबाबत मेनस्ट्रीम मीडियामध्ये फार काही चर्चा झाली नाही, नसेलही झाली. मेनस्ट्रीम मीडियाला देखील काही गोष्टी टाळायच्या असतील म्हणा किंवा काही जणांना सेफ करायचं असेल, पण सूत्रांनी जी माहिती दिलेली आहे त्या माहितीनुसार बारामतीमध्ये जे काही नवं संकट उभं राहिले, पवार बाप लेकीसमोर ते संकट न पेलवणार आहे. ठीक आहे, गडी एकटा निघालाय, चौऱ्याऐंशी वर्ष वय आहे, गडी अजूनही म्हणतोय की मी काय, माझं काय वय झालंय का, तुम्ही माझं काय काय बघितलंय. जरी ओढून ताणून शड्डू ठोकून गडी मैदानात उभा असला तरी सुद्धा परिस्थिती खूप वेगळी आहे. या ठिकाणी दादांनी काकांसमोर चांगलाच हाबूक ठोकलाय. काकांची पाठ यावेळी लोळणार, काकाला आसमान दाखवणार अशी परिस्थिती आज तरी दिसून येते आहे. आणि त्याच्यामुळेच बारामतीमध्ये होणारा ननंद भावजाईचा सामना हा जर का टाळता आला तर तो केवळ आणि केवळ देवेंद्र फडणवीस यांच्या मध्यस्थीनेच टाळता येऊ शकतो, हे पवार यांना आणि सुप्रिया सुळे यांना वेगळं सांगायची गरज नाही. त्यामुळंच हे दोघंही कदाचित क्षमायाचना करण्यासाठी किंवा एखादी राजकीय डील करण्यासाठी किंवा तुम्ही बारामती घ्या आम्ही माढा घेतो अशी म्युच्युअल अंडरस्टँडिंग करण्यासाठी गेले असावेत अशी सूत्रांची माहिती आहे. आतमध्ये चर्चा काय झाली, कुठल्या विषयावर झाली याबाबतचा सविस्तर तपशील अद्याप बाहेर आलेला नाही, तो हळूहळू येईल. कदाचित स्वतः देवेंद्र फडणवीस हे देखील एखाद्या मुलाखतीदरम्यान हा सगळा इतिहास भूगोल सांगून मोकळं होतील, जसं ते अलीकडच्या काळात पहाटेच्या शपथविधीबाबत सांगतात. पण एक मात्र निश्चित आहे की काळाने सूड उगवण्याचा जो प्रकार म्हणतात तो हाच असावा बहुतेक. ज्या देवेंद्र फडणवीस यांची आपल्यासमोर कवडी किंमत नाही किंवा देवेंद्र फडणवीस हे अननुभवी आहेत, देवेंद्र फडणवीस यांचा अजून अभ्यासच सुरू आहे, त्यांच्यासारखा मुख्यमंत्री कुचकामी आपण आतापर्यंत पाहिला नाही असं म्हणत त्यांच्यावर मराठा आरक्षणाचा विषय असो, ओबीसी आरक्षणाचा विषय असो, मुस्लिम आरक्षणाचा विषय असो की धनगर आरक्षणाचा विषय असो किंवा महाराष्ट्रातील वेगवेगळ्या भागात घडलेल्या दंगलींचे विषय असतील, या माध्यमातून चौदा ते एकोणीसच्या दरम्यान प्रचंड हल्ले करणारे पवार यंदाच्या लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी मात्र नाक मुठीत धरून फडणवीसांच्या बंगल्यावर कदाचित नाकदुऱ्या काढण्यासाठी गेले असावेत अशी देखील शक्यता नाकारता येत नाही. काळानं त्यांच्यावर ही वेळ आणलेली आहे. पुतण्यानं जे बंड केलेलं आहे आणि त्या बंडाचं जे वादळ बारामती घोंगावतं आहे ते वादळ पवारांचा वटवृक्ष मुळासकट उपटून काढेल अशी परिस्थिती आहे. आणि मग अजित पवार यांच्या वादळात आपलं जे लवाळं आहे सुप्रिया सुळे नावाचं ते वाचावं यासाठी देवेंद्रच्या मदतीची गरज आहे हे ओळखून स्वतः पवार आपल्या लेकीला घेऊन कदाचित देवेंद्रसमोर पदर पसरायला देखील गेले असावेत अशी शक्यता नाकारता येत नाही. काय घडलं काय नाही घडलं हे त्या तिघांनाच माहीत, पण ही भेट झाली आणि ही भेट अंधारात झालेली आहे. त्यामुळं अंधारात झालेल्या या भेटीचे जे काही परिणाम असतील ते लवकरच समोर होत स्पष्ट होतील. पण एक मात्र निश्चित आहे की काका देवेंद्रच्या यंदाच्या डावामुळं पुरते हपकले आहेत आणि त्यांना पराभव समोर दिसतो आहे. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.